बोरामणी येथे माजी गृहराज्यमंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त धनेश आचलारे मित्र परिवाराच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील SVCS प्रशालेच्या प्रांगणात हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत गुरुवारी सायंकाळी 7 वाजून 32 मिनिटाच्या शुभमुहूर्तावर 8 जोडप्यांच्या सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही माजी गृहराज्यमंत्री सिध्दाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश आचलारे मित्र परिवाराच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या विवाह सोहळ्यास काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य विश्वाराध्य महास्वामीजी यांच्यासह उपस्थितीत विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी नववधूवरांना शुभाशीर्वाद देऊन पुढील भावी उज्ज्वल वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संयोजन समितीतर्फे वधूस मणिमंगळसूत्रासह सौभाग्य अलंकार, शालू तसेच नवरदेवास सफारी पोशाख, हळदीचे कपडे देण्यात आले. यावेळी वधूवरांची सवाद्य मिरवणूकही काढल्यानंतर धार्मिक मंत्रोच्चारात अक्षदा सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिध्दाराम म्हेत्रे, बाजार समितीचे माजी संचालक केदार उंबरजे, काँग्रेस सेवादलचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, प्राध्यापक राज साळुंके, संजय स्वामी, रमेश पाटील, माजी सरपंच नागराज पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवराचे स्वागत व सत्कार या विवाह सोहळ्याचे संयोजक धनेश आचलारे यांनी केले. सामुदायिक विवाह सोहळ्याचे 13वे वर्ष असून 13 वर्षात एकूण 266 पेक्षा अधिक जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या आहेत. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी आप्पा हलसगे, चन्नूमामा मटगे, गोस शेख, बाबुराव वडजे, पप्पू हुक्केरी, रफिक मुजावर, सुनील अचलारे, प्रवीण गुंजले, मल्लीनाथ हुक्केरी, लक्ष्मीकांत अचलारे, राजकुमार हलसगे, सिद्धू माळी, बाबू वडजे, वैभव भाले तसेच त्र्यंबकेश्वर विभूते, रमेश शेळके, सागर अचलारे, नागनाथ हुक्केरी, चंद्रकांत बिराजदार, श्रीकांत बिराजदार, चिदानंद हुक्केरी, मनोज कोरे, संजय पाटील, केदार हेबळे यांच्यासह धनेश अचलारे मित्र परिवार व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. या विवाह सोहळ्याचे सूत्रसंचालन व आभार अरुंधती शेटे व मंगेश लामकाने यांनी केले.
सावधान लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधो.
स्थिर कर्मयोग आपुल्या व्हा बांधवा भूषण. सुलग्न सावधान, सुमुहूर्ते सावधान, तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं.
माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बोरामणी येथे सर्व धार्मिक सामुदायिक सोहळा आम्ही आयोजित केले होते. या सामुदायिक सोहळ्यामध्ये आठ जोडप्याचे आम्ही लग्न लावून दिले. आतापर्यंत 13 वर्षात 256 सामुदायिक विवाह सोहळा केलेला आहे. या सामुदायिक विवाहासाठी आमच्या बोरामणीतील ग्रामस्थ, मित्रपरिवार, सर्व मित्रमंडळी सर्वांनी साथ दिल्यामुळं मी हे लग्न पार पाडलेलं आहे. आणि सर्व या लग्नाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी काशीचे जगद्गुरू श्री श्री 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या दिव्य सानिध्यात व महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, सुधीरदादा चाकोते, केदारनाथ मुंडे व नेते मंडळी व सर्व मित्रपरिवार यांच्या साक्षीने हा विवाह सोहळा पार पडलेला आहे. या विवाह सोहळा पार पडण्यासाठी सर्व माझे मित्रपरिवार, माझे नेते मंडळी आणि माझ्या गावातील ग्रामस्थ, माझ्या मित्रपरिवारांनी सर्वांनी साथ दिल्यामुळे हा मी विवाह सोहळा चांगल्या रीतीने पार पडलेला आहे.
धन्यवाद सर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.